चला करू घरचा अभ्यास पहिलीचा गणित विषयाचा आज आपला बेचाळीसावा दिवस आहे. आज आपण चोवीस संख्येची ओळख करून घेणार आहोत. तेव्हा पटकन बॉक्सची वही, पट्टी, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला तुम्हाला बसायचा आहे. तर मुलांनो, चोवीस ही संख्या कशी तयार झाली? हे बघा, हे आहेत दहा बाहुल्या. हम्म किती बाहुल्या आहेत? दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आणि ह्या आहेत दहा बाहुल्या. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. हे किती बाहुले आहेत? वीस. दहा, वीस. आणि हे किती आहेत? एकवीस, बावीस, तेवीस. किती बाहुल्या आहेत ह्या? तेवीस बाहुल्या आहेत. किती बाहुल्या आहेत? तेवीस बाहुल्या आहेत. ह्या तेवीस बाहुल्यामध्ये मी एक बाहुली मिसळणार आहे. ह्या तेवीस बाहुल्यामध्ये मी काय केलं? एक बाहुली मिसळली. किती बाहुली मिसळली? एक बाहुली मिसळली. आता सर्व मिळून किती बाहुल्या तयार झाल्या बघा. आता दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. किती बाहुल्या तयार झाल्या आपल्या? चोवीस बाहुल्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे कोणत्याही संख्येमध्ये एक संख्या अंक हा मिसळला की नवीन संख्या ही तयार होत असते. तर मुलांनो, आता आपल्याला काय करायचं आहे? दहा दहाचे गठ्ठे वेगळे लिहायचे. दहा, वीस. किती झाले हे? दहा आणि हे दहा किती झाले? वीस झाले. आणि वर किती मासे पाहिजेत आपल्याला? वर आपल्याला चार मासे पाहिजेत. दहा, वीस आणि वर सुट्टे मासे एक, दोन, तीन, चार. वर सुट्टे एक एकचे किती मासे घेतले? चार. तर सगळे मिळून मासे किती झाले? दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. किती मासे झाले सगळे मिळून? चोवीस मासे झाले. म्हणजे दहा दहाचे दोन गठ्ठे आणि एक एकचे चार सुट्टे, तर सगळे मिळून किती झाले? चोवीस. हे काय आहे? चोवीस ह्या संख्येचं विस्तारित रूप आहे. तर मुलांनो, आता आपल्याला चोवीस ही संख्या एकक दशक रूपामध्ये लिहायची. आता हे किती आहेत बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा म्हणजे एक दशक आणि हे दहा म्हणजे एक दशक. हा एक दशक आणि हा एक दशक, दोन्ही मिळून किती झाले? दोन दशक. दोन दशक. आणि वर एकक किती आहेत बघा. एक, दोन, तीन, चार. दोन दशक चार एकक. दोन दशक चार एकक. चोवीस म्हणजे किती? दोन दशक चार एकक. चोवीस म्हणजे किती? दोन दशक चार एकक. तर मुलांनो, आपल्याला चोवीस रुपयाचं काय करायचं आहे? सुट्ट करायचं आहे. तर हे दोन जे दिसायलेले आहेत हे रुपयाचं चिन्ह आहे. काय आहे? रुपयाचं चिन्ह. आता हे बा चोवीस रुपये मी कसे घेणार आहे बघा. आता हे दहा रुपये आणि दहा रुपये किती झाले? वीस रुपये झाले. किती रुपये झाले? वीस रुपये. आणि हे दोन रुपये, वीस, एकवीस, बावीस, हे झाले बावीस रुपये. आणि हे दोन रुपये, तेवीस, चोवीस, हे झाले चोवीस रुपये. दहा रुपयाची नोट. आता चोवीस रुपये कसे घेतलेत बघा बरं मी.
दहा रुपये अधिक अजून एक दहा रुपये अधिक दोन रुपये आणि अजून दोन रुपये, असे मी किती रुपये घेतलेले आहेत? चोवीस रुपये घेतलेले आहेत. किती रुपये घेतलेले आहेत? चोवीस रुपये घेतलेले आहेत. हे रुपयाचं चिन्ह आहे. तर मुलांनो आपल्याला काय करायचं आहे, दोन अंक दिलेत आपल्याला, दोन आणि चार. ह्या दोन आणि चार पासून काय करायचं आहे आपल्याला, एक लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. आता लहानात लहान संख्या तयार करण्यासाठी मला काय करावं लागेल, पहिल्यांदा लहान अंक घेतला आणि त्यांच्यानंतर मोठा अंक घेतला. किती संख्या तयार झाली? दोन दशक चार चोवीस. कोणती संख्या तयार झाली? दोन दशक चार चोवीस. आता आपल्याला मोठी संख्या तयार करायची. मोठी संख्या तयार करायला काय करायचं, चार दशक दोन बेचाळीस. मोठी संख्या कोणती तयार झाली? चार दशक दोन बेचाळीस. आणि लहान संख्या कोणती तयार झाली? दोन दशक चार चोवीस. लहान संख्या कोणती तयार झाली? दोन दशक चार चोवीस. आणि मोठी संख्या कोणती तयार झाली? चार दशक दोन बेचाळीस. चार दशक दोन बेचाळीस. मुलांनो आपल्याला अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत काढायची. आता अधोरेखित अंक कोणता आहे? चार. चारच्या खाली ही रेष मारलेली, ह्याला अधोरेखित म्हणायचं. ह्याच्या खाली बारीक रेष मारलेली दिसायला तुम्हाला, ह्याला अधोरेखित म्हणायचं. तर बारीक रेष कशा कोणाच्या खाली आहे? चारच्या. मग चारची आपल्याला स्थानिक किंमत करायची. मग चार कुठल्या जागेवर बसलेला आहे? एककाच्या. चार कुणाच्या घरामध्ये आहे? एककाच्या. चार म्हणजे किती? एक दोन तीन चार. हे चार म्हणजे किती? एक दोन तीन चार. आणि हे दोन दोन दशकाच्या घरातले दोन म्हणजे हे वीस आहेत. दशकाच्या घरातले दोन म्हणजे हे किती आहेत? वीस आहेत. आणि हे चार म्हणजे एककाच्या घरातले चार आहेत. म्हणजे ह्या चारची स्थानिक किंमत किती आहे? चार. ह्या चारची स्थानिक किंमत किती आहे? चार आहे. तर मुलांनो आता आपल्याला दोन संख्या दिलेल्या आहेत, बावीस आणि चोवीस. आपल्याला काय म्हणलेलं आहे, बावीस आणि चोवीस मध्ये लहान संख्या कोणती आणि मोठी संख्या कोणती आहे तुमच्या तुम्ही ठरवा. असं त्यांनी काय सांगितलंय, आपल्याला सांगितलंय की तुमच्या तुम्ही ठरवा. मग आता अशा वेळेला कसं ठरवणार आपण बाबा? अं तुम्ही सांगा बरं कसं ठरवावं. आपल्याला तर काय कळतंय आता, आपल्याला कुठं माहिती की कोण लहान आहे कोण मोठं आहे, काय त्याच्यात अवघड आहे. अं आता बघा हे बावीस, ह्या बावीस कडं इथं हे दोन म्हणजे एकक दशक, हे दोन म्हणजे वीस आहेत. एकक दशक हे दोन म्हणजे किती आहे? वीस. इथं पण वीस, इथं पण वीस. आता हे दोघं जण सांगणार नाहीत की बाबा लहान कोण आहे मोठं कोण आहे. मग आपण गेलो एककाकडं, इथं एककाकडं आहेत दोन आणि इथं एककाकडं आहेत चार. आता ह्यांचा दशक सारखा आहे. दशक म्हणजे इथं पण वीस कांडे आहेत आणि इथं पण वीस कांडे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही की लहान आहे कोण आहे मोठं कोण आहे. मग अशा वेळेला आपण कोण बघणार, कुणाकडे बघणार, आपण बघणार दशक एककाकडे.
आपण आता एककाकडे जाणार. आईनं जर पैसे दिले नाही तर आपण कुणाकडे जातो? बाबाकडे जातो, बाबा पैसे द्या ना म्हणून. हां, पण आधी आपण आईला मागतो. तसंच आहे हे दशकाच्या संख्येमध्ये काय करणार आपण? लहान मोठी संख्या ठरवत असताना आधी दशकाकडे बघायचं, पण दशक आहे दोन्हीकडे सेम. मग आता आपण कुणाकडे बघणार? एककाकडे. एककाकडे आहेत हे दोन आणि ह्या एककाकडे आहेत चार. मग दोघांमध्ये लहान मोठं कोण आहे? सोपं आहे, चार मोठं आहे, चारकडे जास्त आहे. एक दोन तीन चार, चारकडे किती आहे? जास्त आहे. आणि बावीस कडे दोन कमी आहेत, म्हणून बावीस आणि चोवीस मध्ये लहान संख्या कोणती आहे? चोवीस ही लहान संख्या आहे. मुलांनो आता आपण तीन संख्या बघितलेल्या आहेत, दोन चार सहा ह्या तीन संख्या दिलेल्या आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला? ह्या तीन संख्या चढत्या उतरत्या क्रमाने लिहायचं आहे. पण चढता उतरता क्रम लावण्यासाठी आधी काय करू आपण? ह्या संख्या पायऱ्यावर लिहू ठेवू. दोन चार सहा. आता हे मी पायऱ्यावर ठेवते. सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? चार. दोन चार सहा मध्ये सगळ्यात लहान कोण आहे? मोठ्यानं सांगा. हा बरोबर आहे. आता दोन चार सहा मध्ये सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? दोन. दोन पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? चार. आणि चार पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? सहा. सगळ्यात मोठी संख्या कोणती? सहा. आता चढता क्रम लावायचे. सगळ्यात लहान संख्या कोणती आहे रे आपली? दोन. दोन पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? चार. आणि सगळ्यात मोठी संख्या किती आहे? सहा. आपला चढता क्रम काय झाला? दोन चार सहा. दोन पेक्षा मोठा आहे चार, चार पेक्षा मोठा आहे सहा. आता उतरता क्रम लावायचा. उतरता क्रम लावत असताना सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? सहा. त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे? चार. आणि त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे? दोन. हा झाला आपला उतरता क्रम. दोन चार सहा हा झाला चढता क्रम. सहा चार दोन हा झाला आपला उतरता क्रम. तर मुलांनो आता आपल्याला आज अंकात अक्षरात चोवीस संख्या लिहायची आहे. कोणती संख्या लिहायची आहे? चोवीस. वाचत लिहायची आहे. कोणती संख्या? चोवीस. दोन दशक चार चोवीस, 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 दोन दशक चार चोवीस. तर मुलांना पुढचं गणित आहे आपलं. ह्या संख्यापट्टीच्या साह्यानं आपल्याला काय करायचे, लगतची, मागची, पुढची, मधली संख्या शोधायची आहे. मग त्याच्यासाठी ही संख्यापट्टी आहे. ह्या संख्यापट्टीची खरं गरज नाही. जर तुम्ही वाचत उजवणी लिहित असाल तर संख्यापट्टीची गरज नाही. तर ठीक आहे, चोवीस, चोवीसच्या मागची संख्या कोणती? हे चोवीस आहे. चोवीसच्या मागं कोण आहे? तेवीस. चोवीसच्या मागं कोण आहे? तेवीस. चोवीसच्या मागची संख्या आहे तेवीस. आणि चोवीसच्या पुढची संख्या कोणती आहे? चोवीसच्या पुढची संख्या, चोवीसच्या पुढची संख्या कोणती आहे? पंचवीस. चोवीसच्या पुढची संख्या आहे पंचवीस आणि चोवीसच्या मागची संख्या आहे तेवीस. तेवीस चोवीस पंचवीस, तेवीस चोवीस पंचवीस. आता हे झाल्या क्रमान संख्या. मुलांना पुढचा प्रश्न आहे तेवीस आणि पंचवीस, तेवीस आणि पंचवीस यांच्यामध्ये कोणती संख्या आहे? तेवीस आणि पंचवीस यांच्यामध्ये कोणती संख्या आहे? तेवीस आणि पंचवीस यांच्यामध्ये कोणती संख्या आहे बघू आपण. आता इथं बघा, हा आहे तेवीस आणि इथं आहे पंचवीस. तेवीस आणि पंचवीस ह्या दोघांच्या मध्ये कोणती संख्या आहे? चोवीस. कोणती संख्या आहे? चोवीस. तेवीस चोवीस पंचवीस, तेवीस चोवीस पंचवीस.
आता लक्ष्म्या जवळ आल्या म्हणून आमच्या आईनं काय केली, चोवीस रव्याचे लाडू केली. काय केली, चोवीस रव्याचे लाडू केली आणि फक्त सहा फक्त सहा खोबऱ्याचे लाडू केली आईनं. मग सगळे मिळून लाडू किती झाले, लाडू वाढले, रव्याचे लाडू आणि खोबऱ्याचे लाडू एकत्र केले. एकत्र केले म्हणजे काय करायचं, आता बेरीज करायची आपल्याला. वाढलं ना ते, वाढले लाडू, म्हणून काय करायचं आता आपल्याला बेरीज करायची. चोवीस अधिक सहा, तर चोवीसच्या पुढे आपल्याला सहा घरं मोजायचे. चोवीसच्या पुढे किती घरं मोजायचे आहेत आपल्याला, सहा घरं. एक दोन तीन चार पाच सहा. किती आले सहा घरं, तीस. किती उत्तर आलं आपलं, तीस. चोवीसच्या पुढे सहा घरं गेल्यावर किती उत्तर आलं माझं, तीस आलं. चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. सहा घरं पुढे गेले, कोणती संख्या आली आपली, तीस ही संख्या आलेली आहे. नंतर मला काय वाटलं की बाबा अं, असं अवघड जाते संख्यापट्टीवर, मी रेषा मारून करतो. ठीक आहे. आता बघा एक दोन तीन चार पाच सहा, हम्म चोवीसच्या पुढे सहा घरं मोजणार मी. एक दोन तीन चार पाच सहा. किती उत्तर आलेलं आहे माझं, चोवीस. चोवीसच्या पुढे मोजायचं ना, चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. किती उत्तर आलेलं आहे माझं, तीस उत्तर आलेलं आहे. आमच्या बाबांनी मला चॉकलेट आणले होते. किती चॉकलेट आणले होते, आठ चॉकलेट आणले होते. किती चॉकलेट आणले होते, आठ. आणि आमची ताई आली आणि पटकन त्याच्यातले तीन चॉकलेट खाऊन टाकली. तीन आठ चॉकलेट मधले तीन चॉकलेट तिनं खाल्ले, म्हणजे तीन चॉकलेट माझे कमी झाले. कमी झाले म्हणून मी केली वजाबाकी. आता माझं उत्तर किती येणार बघा. आता तीन पासून आठ पर्यंत मोजायचं. एक तीन तीन म्हणायचं, फक्त मोजायचं नाही, तीन म्हणायचं. तीन चार पाच सहा सात आठ. हम्म आता माझ्याकडे किती चॉकलेट राहिले, एक दोन तीन चार पाच. किती चॉकलेट राहिले माझ्याकडे, पाच चॉकलेट राहिले. आता आपल्याला काय करायचं, फटफटी चालवायची. कुठून, तीन पासून कुठपर्यंत, आठ पर्यंत. ब्रेक कुठं मारायचा आहे, आठला ब्रेक मारायचा आहे. तीन चार पाच सहा सात आठ. किती मग राहिले बघा बरं माझ्याकडे आता, एक दोन तीन चार पाच. पाचला पाच उत्तर आलं आपलं. हम्म तर माझ्याकडे किती चॉकलेट राहिले, पाच. ताईपेक्षा माझ्याकडे जास्त चॉकलेट राहिले. तर मुलांनो आता आपल्याला वजाबाकीचं एकच गणित करायचं. किती गणित करायचं आहे, फक्त एकच. आता गणित बघा नीट ऐका माझं. माझ्याकडे बारा गोट्या होत्या. किती गोट्या होत्या, बारा गोट्या होत्या. त्याच्यातले मी खेळायला गेले गोट्या घेऊन आणि खेळत असताना मला खेळताच आलं नाही. त्याच्यातल्या आठ गोट्या मी हारल्या. हारल्या म्हणजे जी खेळाच्या डावामध्ये हारून गेले, दुसऱ्या मुलाला गेल्या माझ्या डाव गोट्या. तर माझ्याकडल्या बारामधल्या आठ गोट्या कमी झाल्या. हारल्या म्हणजे कमी झाल्या. कमी झाल्या म्हणजे काय करावं लागणार आता आपल्याला इथं वजाबाकी करायची. मग आता बारातून आठ गेले, बारामधून आठ गेले. आता कसं करणार आपण? बारामधून आठ गेले की आठ पासून बारापर्यंत मोजायचे. तर रेषा कशा मारायच्या आहेत लक्ष घ्या. आठ पासून बारापर्यंत रेषा मारायच्या आहेत. आठ फक्त म्हणायचं. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किती रेषा मारल्या मी? एक, दोन, तीन, चार. आता बोटावर करणार आहे मी. बोटावर करत असताना फटफटी चालवायची. आता फटफटी कशी चालवायची आपल्याला? आठ पासून बारा पर्यंत फटफटी चालवायची. आठ पासून बारा पर्यंत फटफटी चालवायची. आठ, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किती बोटं निघाले बघा बरं माझे. एक, दोन, तीन, चार. चार बोटं निघाली. म्हणजे जर मी गोट्या खेळायला गेले ना, बारामधल्या आठ गोट्या जर माझ्या हरवल्या असतील तर माझ्याकडे किती गोट्या शिल्लक राहिलेल्या आहेत? फक्त माझ्याकडे चार गोट्या शिल्लक राहिल्या. तर मुलांनो, तुम्हाला आता माझ्यासोबत वाचत उजळणी लिहायची आहे. उजळणीचा एक नियम आहे बघा, उजळणी कधीच मुक्यानं लिहायची नाही, नेहमी वाचत लिहायची. चला लिहूयात आपण. माझ्यासोबत वाचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस.